श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी भक्तांनो, या वर्षीची पौष महिन्यातली आणि वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे. तर एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी शोभन योग आणि त्रिग्रही योग जुळून येत आहेत. शोभन योगात बाप्पाची पूजा केल्याने सुख, सौभाग्य आणि उत्पन्न वाढते. त्रिग्रही योग या दिवशी मंगळ, शुक्र आणि बुध धनुराशीत असतील, त्यामुळे त्रिग्रही योग तयार होतील. या दिवशी श्री गणेशाची आराधना केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे संकट दूर होतात, संतान प्राप्तीचा आशीर्वाद मिळतो आणि प्रत्येक दुःख नष्ट होते. भक्तांनो, सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी चंद्राची पूजा करायची विशेष विधी आहे, त्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. या दिवशी योगाचा अप्रतिम संगम घडत असून त्यामुळे भाविकांना दुहेरी लाभ मिळणार आहे. संकष्ट चतुर्थी दोन हजार चोवीसचा शुभ योग, शुभ मुहूर्त आणि उपाय जाणून घ्या. तर शोभन योग अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस आठ वाजून एकावन्न मिनिटाला सकाळी आणि एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटाला सकाळी आहे. आणि त्रिग्रही योग या दिवशी मंगळ, शुक्र आणि बुध धनुराशीत असतील, त्यामुळे त्रिग्रही योग तयार होईल. अशा स्थितीत या दिवशी श्री गणेशाची सिंदूर आणि दुर्वा लावून पूजा केल्यास तिन्ही ग्रहांची कृपा प्राप्त होते. ही चतुर्थी पौष महिन्यामध्ये असल्यामुळे ही संकष्ट चतुर्थी खूप विशेष मानली जाते. या दिवशी आई आपल्या मुलांसाठी उपवास करते. असे मानले जाते की ज्या मुलांना गंभीर आजार आहे त्यांच्या आईने या दिवशी व्रत केल्यास लाभ मिळतो. त्याचबरोबर हे व्रत मुलांना वाईट नजरेपासून रक्षण करते. यासोबतच ज्या माता आपल्या मुलांसाठी या दिवशी व्रत ठेवतात त्या जीवनातील अनेक प्रकारच्या संकटापासून दूर राहतात. तर ह्या चतुर्थीला उपाय काय करायचा आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तुमच्या मुलांना करिअरमध्ये खूप फायदा घडू शकतो. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मातीपासून श्री गणेशाची पूजा करून पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. या दिवशी गणपतीला पिवळे कपडे घाला. संध्याकाळी चंद्राला जल अर्पण करून व्रत समाप्त करा. तीळ आणि गूळ अर्पण करा. प्रसादात गूळ आणि तीळ द्या. याने मुलांच्या करिअरमध्ये फायदा होतो. आणि दुसरा उपाय मुलांच्या सुरक्षेसाठी आहे. या दिवशी गणपतीच्या पूजा करताना संकटनाशक गणेश स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. आणि तिसरा उपाय आहे तणावापासून मुक्ती. संकट चतुर्थीच्या दिवशी रात्री पूजा केल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यावे. ओम सोम सोमये नमः या मंत्राचा उच्चार करताना चंद्राला जल अर्पण करावे. यामुळे मानसिक तणाव दूर होतो. तर यावर्षी संकट चतुर्थीचा खूप चांगला योग जुळून येत असल्याने तुम्ही ही संकट चतुर्थी आपल्या मुलाबाळासाठी नक्की करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.